धुळ्यासह राज्यातील महापालिका निवडणुकीचा मार्ग होणार मोकळा, सर्वोच्च न्यायालयाकडून निंबाऱ्यांवरील याचिकेवर सुनावणीवेळी निर्देश. महापालिकेची रखडलेली निवडणूक लवकरच जाहीर होण्याचे संकेत सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीवेळी प्राप्त झाले असून धुळ्यासह राज्यातील विविध महापालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार अशी शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांचं लक्ष महापालिकेकडे लागलंय. गेल्या वर्षभरापासून धुळे महापालिकेवर प्रशासकाचा कारभार असून निवडणुका लागलेल्या नाहीत. त्याचप्रमाणे दोंडाईचा, शिरपूर नगरपालिकेच्या निवडणुकाही रखडलेल्या आहेत. राज्यातील मुंबई, नाशिक, पुणे अशा विविध महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात अशी मागणी माजी नगरसेवकांसह नागरिक देखील करत आहेत. या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टानं हे महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही एका मुलाखतीत या संदर्भात भाष्य केलं होतं. याचा संदर्भ या वृत्तात देण्यात आलेला आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिल्यानं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपरिषदा आदींच्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. इर्शाद या संस्थेच्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचं वर्गीकरण करण्याचा निर्देश आहे. प्रत्येक राज्यातील कारणी मीमांसा आणि परिस्थिती वेगळी आहे अशी टिप्पणीही सर्वोच्च न्यायालयानं केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.